आम्ही करू तीन गेला तो होऊ नये या आधी इतिहासात आपण काही गोष्टी पाहिले समाज येतील आपण हे पोषण सोडून आपण राजकारणातही करा द्यावा ह्या गाणाच्या कंपनीला आपण त्यांच्या जागी बसवावं गोवरगरी मराठा समाजातील टाकणारा मेडकोळ असू द्या आणि शेतात नागर चालवणारा शेतकरी असू द्या या गरीब घरातील आमदार खांदार होतील आणि हे केवळ पुढच्यामुळे शक्य होईल बाकी इतर कुठलाही मोठा नेता मोठं मन करणार नाही आणि हक्काचा विषय आरक्षणाचा जो हक्काचा विषय आज तर केवळ या मोठे नेते कंपन्यांनी पाठीमाग ठेवलाय तो विषय जर आपण पुढे न्यायचं असेल तर त्या विषयात आम्हाला तुमचीच गरज आहे आम्हाला कुठल्याही नेत्याची कुठल्याही पक्षाची कुठल्याही राजकारण्याची गरज नाही दादा तुम्हाला वेळच सांगतो दादा, दादा